आजच्या या सांजपाड्याला माझ्या महिला मंडळाची उपस्थिती आहे, पण थोडी कमी आहे, पण ज्या दर्दी आहे त्या आहेच उपस्थित. आज काय आहे? हा, मग तुम्ही ओवाळलं का? किती महिलांचं आपल्या नवऱ्यावरती प्रेम आहे? हात वरती करा. सर्वांचंच असणार आहे. मला बघायचं होतं तुमचं लक्ष आहे की नाही. तर स्त्रीचं तिच्या नवऱ्यावरती किती आणि कसं प्रेम असतं. तुम्ही बसलात आणि मला वाटलं की तुमच्यासाठी गावं. एकच मुखडा गाते, पण गाण्याच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्यायचंय. गाणं नक्की आवडेल तुम्हाला आणि आवडलं तर नक्की टाळ्या वाजवायचे. स्त्रीचं तिच्या नवऱ्यावरती किती प्रेम असतं आणि कसं असतं. एक स्त्री स्वतःसाठी कधीच काय मागत नाही. तर ऐका. तेला विना तेज नाही दिव्यांच्या या वातीला, तेला विना तेला विना तेज नाही दिव्यांच्या या वातीला, अन घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला. तशी चंद्राविना किंमत नाही लुकलुकणाऱ्या रातीला, तशी चंद्राविना किंमत नाही लुकलुकणाऱ्या रातीला, आणि कुंकाविना शोभा नाही नारीच्या या जातीला. अशीच तुमच्यासारखी माझ्यासारखी एक माता माऊली अंबाबाईच्या कोणत्याही देवाकडे जाऊ द्या, अंबाबाईच्या मंदिरात जाऊ द्या, ती आपल्या स्वतःसाठी काय मागते? ती काय मागते? आपल्या मुलाबाळांसाठी मागते, आपल्या संसार सुखाचा व्हावा यासाठी मागते, आपल्या नवऱ्यासाठी मागते. एक स्त्री कधीच स्वतःसाठी काय मागत नाही. तर तुमच्यासारखी माझ्यासारखी माता माऊली एका अंबाबाईच्या मंदिरात जाते आणि काय मागणं मागते ते या गाण्याच्या माध्यमातून मी सांगण्याचा, मांडण्याचा माझ्या शब्दकोशातून, शैलीतून प्रयत्न करते. तर गाण्याच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. तर ती काय म्हणते की आयोपणात मला यावा मरण. आयोपन म्हणजे नवऱ्याच्या आधी. तर ती काय म्हणते? आयोपणात मला यावा मरण, किती होईल ग अंब माझं नशीब महान, नशीब महान. सुखी ठेव अंब माझ्या कुंकाचं लेण, माझ्या आई वचलेन. सुखी ठेव अंब माझ्या कुंकाचं लेण, माझ्या आई वचलेन.
गाण्याच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. देवानं कुठल्याच देखण्या बाईला देखणा नवरा दिला नाही. देवानं कुठल्याच देखण्या बाईला देखणा नवरा दिला नाही, हे मी म्हणत नाही हा, नीट ऐकायचंय. कुठल्याच देखण्या बाईला देखणा नवरा दिला नाही आणि कुठल्याच देखण्या नवऱ्याला देखणी बायको दिलेली नाही. त्यांनी बरोबर छापा काटा केलाय. पण तरी पण ती काय म्हणते, नवरा कसा बी असला तर स्त्रीचं तिच्या नवऱ्यावरती प्रेम असतं. तर ती काय म्हणते, नकटा वक्ता किती असला तरी गोड, नवरा कसा असला तरी हा बायकोला प्रियच असतो. तर ती काय म्हणते, आज पाडवाय म्हणून मला सांगावं असं वाटतंय, नकटा वक्ता किती असला जरी गोड, माझं मला हाय ग गुळावानी गोड. नकटा वक्ता किती असला जरी गोड, नकटा वक्ता किती असला जरी गोड, माझा मला हाय ग गुळावानी गोड. तरी पण ती माता माऊली काय सांगते, ती काय सांगते देवीला, नकटा बकटा असला जरी द्वाड, माझा मला हाय ग गुळावानी गोड. पण ती अंबाबाईच्या मंदिरात गेल्यावर काय म्हणते, हे अंबाबाई, ज्याच्या नावानं मी पायात जोडवा घालते, ज्याच्या नावानं मी गळ्यात मंगळसूत्र घालते आणि ज्याच्या नावानं मी डोक्यावरती टिकली कुंकू लावते, हे आई जगदंबे, ते कुंकू पुसण्याची, ते जोडवं काढण्याची आणि ते मंगळसूत्र काढण्याची माझ्यावर कधी वेळ येऊ देऊ नको. स्वतःसाठी ती काहीच मागत नाही. तर काय म्हणते, हारू देऊ नको जोडव्याचा जोड, हारू देऊ नको जोडव्याचा जोड, चिल्या पिल्याच्या सावलीचं झाड. हारू देऊ नको जोडव्याचा जोड, हारू देऊ नको जोडव्याचा जोड, चिल्या पिल्याच्या सावलीचं झाड. एवढंच मागणं मी मागते तुला, एवढंच मागणं मी मागते तुला, पतीच्या पायावर यावं मरण, यावं मरण. सुखी ठेव अंबा माझ्या कुंकाचं लेणं, माझ्या आई वचलेन. सुखी ठेव अंबा माझ्या कुंकाचं लेणं, माझ्या आई वचलेन. सुखी ठेव अंबा माझ्या कुंकाचं लेणं, माझ्या आई वचलेन. सुखी ठेव अंबा माझ्या कुंकाचं लेणं, माझ्या आई वचलेन. सुखी ठेव अंबा माझ्या कुंकाचं लेणं, माझ्या आई वचलेन. धन्यवाद.